आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज Pandharpur कडे प्रस्थान करणार. सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत श्री तुकोबाराय पादुकांची महापूजा इनामदार वाडा या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानंतर सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत palkhi prasthan सोहळ्याच्या सप्ताहाचं काल्याचं कीर्तन सभामंडपामध्ये पार पडेल. दुपारी 12 नंतर मानाच्या सर्व दिंड्या या प्रमुख मंदिरामध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी 2:30 वाजल्यापासून खऱ्या अर्थानं palkhi prasthan सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मान्यवर अतिथींच्या उपस्थितीमध्ये हा प्रमुख कार्यक्रम पार पडणार आहे. आषाढी वारीसाठी आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज Pandharpur कडे प्रस्थान ठेवेल. सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत श्री तुकोबाराय पादुकांची महापूजा इनामदार वाडा या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानंतर सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत palkhi prasthan सोहळ्याच्या सप्ताहाच्या काल्याचं कीर्तन पार पडणार आहे आणि दुपारी 12 नंतर मानाच्या सर्व दिंड्या या मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी 2:30 वाजल्यापासून खऱ्या अर्थानं palkhi prasthan सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मान्यवर अतिथींच्या उपस्थितीमध्ये हा प्रमुख कार्यक्रम पार पडेल.
Zee 24 taas.